जय हरी मित्रांनो, तर आज आपल्याला मका पेरणी करायची. तर मका पेरणीची प्रोसेस चालू आहे. आबा भाऊनी झुपलंय बैलगाडी. फळी मारायचं काम चालू आहे आता. फळी मारून झाली आता, तर मूग टाकायचे परत. चालू आहे सेटअप मकाई पेरणीचा. काय आहे? बनख्या रांख्या बांधणं चालू आहे का? ट्रॅक्टर बेला वाढते तिकडं. तिकडच्या साईडच्या वावरांमध्ये जायचं आता. दादा भाऊनी ट्रॅक्टर मारले आपल्या पण वावरामध्ये. आता पेरणी चालू करू. तयार आहे आपलं बियाणं, बियाणं तयार. आपण भिडेगा बी पेरणी गेले.
क्या बढ़िया था गुरु.
हा बाबा भाऊनी बी लोखंड झुपल्या आता. आता आपला वावर बी इथून अर्धा भाग झालाय पेरून. तिथं आता प्लेन करल तो. बियाणं टाकलं गेलंय. तर पूर्ण जागा प्लेन होईल ती. दादा भाऊ, काय सपाट करणं लावू नका आता. हे काय पेरू राहिलो ना. हा.
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
नीट काढली का परी व्हिडिओ? हा, मस्त काढली ना. झालं इकडचा वावर पेरून, आम्ही चाललो पुढचा वावर पेरायला. दादा भाऊनी केलंय चालू आपल्या वावरामध्ये ट्रॅक्टर.
ह्या वावरात पेरणी चालू बी झाली भाऊ. योगेश भाऊ माऊली भेटले बी लगेच. चला आता काय बाजार जमताय का तुम्हाला? चालत्या मग, तर मी बी भिडतो. आलो आलो भाऊ, आलो आलो लगेच.
चला चला.
मक्का पेरणीसाठी ही बी यूज केली आपण. पटपटा करा नाव पप्पा, बैल येऊन लागले माग.
अच्छा, हमको सिखा रिया है.
पटापटा करा. आम्ही किती पुढे आहे पहा बरं, 4 लाईनी पुढे आहे मी तुमच्या डायरेक्ट. आपली आपली चप्पल घेऊन या तुम्ही.
कैसा लगा मेरा मजाक?
या तुकड्यातली पेरणी करायची. परी, ए परी, ये पाणी प्यायला. थोडी विश्रांती घेता का?
नाही ना, आता लगेच चालू करून पाणी पिऊन घेऊ.
सावत भिडली बी लगेच. आता जी घ्या, नंतर कोणती जीव आले तुमले?
हा जरा तुम्ही बुवा ना रताळे.
मस्त आणि द्यावा ना पहा बरं कसं मस्त जेवण शाटे. मज्जा नाही जाय जेवण आता. जानू आमच्यासाठी पाणी घेऊन आली. आण जानू लवकर.
रुको जरा, सबर करो.
थोडं पाणी बिणी पिऊन यावा. परी पाणी आणलं होतं ना तू आम्हाला? हा कधीशी? चला पाजाडा पाणी. पाणी न ते पिऊन थोडी विश्रांती घ्यावा वाटतंय, पण मग काय आता त्याला लगेच आबा भाऊ ना आवाजही लागस. काय म्हणस गडी?
2.5 एकर पेरून झाले, आता अजून 2.5 एकर याच साईडचं बाकी. तर बाकी घराजवळचं पेरून झाल्यानंतर मग आराम थोडा, मग नंतर पाणी द्यायचं, मग पाणी द्यायचं चालू करायचं, मग चालू राहील. आबा भाऊ पाणी देईल, रोप मोठे होतील, मग निंदणी खुरपणी गंज काय काय रास, मग ते मकाई येता, मग दिवाळीला खायला भेटता चांगले. मग सोमेश्वर आणि त्याला विकायला येतात ते कणसं भुजून खायला, हे असं राहतं. माऊली बसले थोडे निवांत. झाली ही पण साईड पेरून. आता घराजवळचे शेत पेरणीसाठी आम्ही निघतोय आता. झाले जेवण बिवण करून परत भेटतो आता पेरणी करायला.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
परत घराजवळच्या वावरांमध्ये पेरणी चालू. दादा भाऊने ट्रॅक्टर केले चालू. अशा प्रकारे मक्का पेरणी आपली झाली आहे. तर बाकीची मक्का पेरणी उद्या करतील माझे बाकीचे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चाललो आता नाशिकला.